चला तर आज मस्त अशी कच्ची दाबेली बनवायची आहे बरं का. खूप झटपट होते आणि खायला तर खूप छान लागते. पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, खूप नाही घालायचं. मसाल्यांमध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि कच्ची दाबेली मसाला घेतलेला आहे, तोही घालून घ्यायचा. गॅस बारीकच ठेवायचा, फुल गॅस ठेवायचा नाही. गॅस फुल असला की मसाले जळतात. थोडंसं पाणी घालायचं मसाले जळू नये म्हणून. छान सगळं मिक्स करून घ्यायचं. बारीकच गॅस ठेवायचा. पाणी लागलं तर परत थोडंसंच ओतायचं, खूप नाही. मोठे 3 बटाटे मी उकडून घेऊन असे मॅश केलेले आहेत. भरपूर असे मॅश करायचे, मोठे बिलकुल ठेवायचे नाही, कारण कच्चे दाबेलीत मोठे मोठे बटाटे छान लागत नाही. सगळे बटाटे घालून घ्यायचे त्याच्यामध्ये, छान सगळे असे मिक्स करायचे. बाकीचे काही आपल्याला इथे मसाले घालायची गरज पडत नाही, कारण सगळे मसाले हे जे कच्चे दाबेलीच्या मसाल्यामध्ये असतात. छान सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर इथे आपल्याला ना चवीप्रमाणे ना मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला ना 2 ते 3 चमचे आपण जो चिंचेची चटणी केली किंवा खजुरीची चटणी केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळे आणि खायला तर कच्ची दाबेली खूप छान लागते. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ फुल पाहायला विसरू नका. छान सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे थोडंसं पाणी घालायचं म्हणजे भाजी पूर्ण अशी एकजीव होते आणि मिळून येते आपली इथे भाजी, सुट्टी सुट्टी होत नाही. त्याच्यामुळे थोडीशी भाजी पाणी घालायचं भाजीमध्ये. मीठ मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ घातलं. इथे साखरही घालायची, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. आंबट, गोड, तिखटपणा असा खूप छान भाजी होते. विकतच्या कच्ची दाबेलीपेक्षाही घरी केलेली खूप छान बनते कच्ची दाबेली आणि खूप झटपट होते बरं का, काही खूप वेळ नाही लागत. एका ताटामध्ये काढून घ्यायची आपल्याला, गरमच आहे. पूर्ण अशी पसरून घ्यायची, जशी असते ना विकत गाड्यावर तशी आपण बनवायची आहे बरं का. छान सगळं असं ताटामध्ये ना मिक्स करून घ्यायची, आपल्याला फिरवून घ्यायची. तोपर्यंत आपण इथे ना कच्ची दाबेलीवरचे शेंगदाणे असतात ना ते बनवू. हे मी खारे शेंगदाणे घेतलेले होते आणि ना त्याचे पूर्ण असे साल काढून घ्यायचे आणि अर्धे अर्धे भाग करायचे. पॅनमध्ये थोडीशीच लाल मिरची पावडर टाकली, ती तिखट लाल मिरची पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर नाही. मीठ घालायचं थोडंसं, खूप नाही, कारण हे खारे शेंगदाणे होते. छान सगळे असे मिक्स करून घ्यायची. तुम्हाला असं इथे रंग आला नाही वाटत, मी थोडेसे परत टाकले कारण तिखट नव्हतं आणि पॅनमध्येच ठेवायचे, एकदम असे कडक आणि कुरकुरीत होतात. कच्ची दाबेलीसाठी इथे मी खोबरं घेतलं, शेंगदाणे घेतले, डाळिंब, कांदा, कोथिंबीर घेतलेलं आहे त्याच्यावर टाकण्यासाठी. शेंगदाणे इथे खूप कडक झालेले आहेत, मी तुम्हाला दाखवत होते. आधी आपण आहे ना इथं खोबरं घालून घ्यायचं छानपैकी असं आणि मग कांदा घालायचा. मी इथं वाळलंच खोबरं खिसून घेतलेलं आहे. तुमच्याकडं ओलं असेल ना ते काहीच हरकत नाही, ओलं खोबरंही घालू शकता तुम्ही.
कांदा घालायचा असा भरपूर. कांदा घातल्याच्या नंतर आपल्याला इथे ना शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे आणि डाळिंब घालायला ना बिलकुल कंजूसपणा करायचा नाही, भरपूर असे घालायचे. त्याच्यामुळे ना कच्चे दाबेलीला खूप छान टेस्ट येते आणि खायलाही खूप छान लागते. डाळिंबे पण सगळे घालून घ्यायचे, त्याच्यामुळे खूप छान कच्ची दाबेली होते आणि पाहायलाही खूप छान वाटते. पाहायला छान वाटल्यावर खायला तर नक्कीच छान वाटणार. अशी तुम्ही पण एकदा नक्की बनवा घरी मुलांसाठी. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, खूप तिखट करायची नाही. मसाल्यांमध्ये ऑलरेडीच मसाले असतात, त्याच्यामुळं ना वरनं जास्त मसाले हे काही घालायचे नाही आपल्याला. असं सगळं झाल्याच्यानंतर पाव घ्यायचे, असे मधोमध कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याला ना आपण ग्रीन चटणी आणि ना चिंचगुळाची चटणी किंवा खजुरीची चटणी, कोणतीही चटणी तुम्ही बनवलेली असेल ती लावू शकता. मी ना चिंचगुळाची चटणी केलेली आहे, त्याचाही व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही नक्की बघा एकदा. आणि हिरवी चटणी आहे तिचाही व्हिडिओ आहे, ती घालून घ्यायची. कशी बनवायची ते खूप सिम्पल असतात, खूप काही हे नसतं, पण खायला खूप छान लागते. तुम्हाला ग्रीन चटणी आवडत नसेल तर तुम्ही फक्त चिंचेची चटणी घालू शकता, पण ह्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. नक्की लावा ग्रीन चटणी. ह्याला पूर्ण पावांना अशी चोळून घ्यायची आहे आपल्याला इथे ग्रीन चटणी. ती झाल्याच्यानंतर आपल्याला चिंच खजुरीची चटणी मी केलेली होती ती घालून घ्यायची. ती खूप छान झाली होती आणि ती खायला त्याच्यामुळे ना कच्ची दाबेलीला खूप छान टेस्ट येते. भरपूर अशी घालायची म्हणजे ना खूप छान लागते कच्ची दाबेली. आणि पूर्ण असं ना आपल्याला भाजी लावून घ्यायची. भाजी घालायला ना कंजूसपणा नाही करायचा, भरपूर अशी भाजी घालायची. सगळ्या पावांना ना अशी चोळून घ्यायची. वरती दाणे आणि ना डाळिंब हे पण घालून घ्यायचं थोडंसं, त्याच्यामुळे खाताना ना तो एक खूप छान असा कुरकुरीत लागतात डाळिंब ह्याच्यावर.